GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील या सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पगार मानधनात वाढ करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनानं आज निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नियुक्त मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक बी एल ओ सुपरवायझर यांच्या मानधनवाढीसंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं त्यांच्या दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये मतदान केंद्रस्तरीय स्तरीय अधिकारी बी एल ओ सुपरवायझर यांना बारा हजारऐवजी अठरा हजार मानधन देण्याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि त्यानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक यांच्या मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगाच्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक म्हणजेच बी एल ओ सुपरवायझर यांना प्रतिवर्षी बारा हजारऐवजी आता अठरा हजार रुपये फक्त एवढं सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयाच्या अनुषंगानं मान्यता देण्यात येत आहे. आणि सदर सुधारित मानधन दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. आणि हा जो खर्च आहे, हा खर्च संगणक संकेतांक जो आहे तो या लेखाशीर्षाखाली खर्ची घालावं, संबंधित वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा असं या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच भारत निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं जे निवडणूक आयोगानं सु बी एल ओ सुपरवायझरांचं मानधन जे वाढवलेलं आहे त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रातील जे बी एल ओ सुपरवायझर आहेत, केंद्रस्तरीय अधिकारी जे आहेत त्यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भातला शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांना हा निश्चितच महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा शासन निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपले काही प्रश्न नक्की कमेंट करा. धन्यवाद.